ओ मामा, चला ना पटकन, आम्ही किती वेळची वाट पाहतोय तुमची.
हा सगळे गाडीत बसले काय?
सगळे बसले तर चला पटकन.
कुलप नीट लावले ना?
हा सगळं व्यवस्थित लावलंय, चला.
भीमाशंकरला गेलो ना तिथंच जेवण करू आपण, नाही का?
हा हा, तिथं लवकर पोहोचलं पाहिजे ना, उशीर झाला तर काय करता.
चला ना,
अगं बाथरूमला गेलो होतो मी.
एवढा वेळ का?
अगं लय पोट चावून आलो होतं ना माझं.
अहो चला पटकन, आता उशीर होईल, लय लांब जायचंय आपल्याला.
ते गाडी तर तू पुसली नाही, तशीच निघायचं का आता तू?
गाडी पुसा आता पटापट, आवड तुम्ही पुसा पटकन.
गाडी फाडक दे.
हो धरा, दोनशे किलोमीटर जायचंय, घ्या पटपट आवरून.
गाडीच्या गाडीच्या काचा खाली कर.
हा करते खाली.
धर ग भाई, तुला यायचं रे भीमाशंकर? हा नाही का? बरं नको येऊ. व्यवस्थित पूस, व्यवस्थित
व्यवस्थित आहे. होऊन जाईल पटापट.
आवर पटक्यान. चल बस, जाऊ दे.
चला आता बस झालं.
चल.
बस बस बस, चला चला चला, टाइम झाला, चला पटकन.
माऊली
सीट बेल्ट लावून बसवलं.
सीट बेल्ट लावून घ्या बरं का दोघांनी.
हा हो बसा तुम्ही पटकन.
हा हा बसतो ना.
चला निघायचं.
हा
हो हो चला चला.
सोमेश्वर महाराज की.
जय.
अरे गाडी चालवाय ना.
कस काय?
हो गाडी काय स्टार्ट व्हाय ना.
डिझेल टाकलंय का तिच्यात?
मग डिझेल टाकेल नाही काय आता?
नाही उरायली चालू?
नाही ना,
लोटा लागत का आता?
पा बरं लोटून उतरा बरं लोटून पा.
उतरा बरं. काय ग काय? ही बाबा, अरे हाडळी ही कम्प्लीट हाडळी ही. बाबा काचावर कर, काचावर कर, काचावर कर, ये पटकन.
होय
इकडे शिव राहिली ती.
करा ना पटापट.
हा अरे थांब ना, थांब ना. अरे वा, काचावर व्हाय ना.
ई बापरे, अहो करा ना पटापट.
अगं ते काचा ती आली जवळ.
काचावर राहिलाय.
ए कोण आहे तू?
मी कुवारी दुल्हन.
हा कुवारी दुल्हन?
काच खाली हो राहिले.
अय्या ऑटोमॅटिक काच कस काय खाली येऊ राहिली ती?
माझ्याशी लग्न कर.
हो बाबू लग्न कर म्हणती.
लग्न व्हायले, तू माझा नवरा आहे.
ते कोणी असो, माझ्याशी लग्न कर.
हो बाबू मंगळसूत्र घेऊन आली ती.
बाई मंगळसूत्र तिच्या.
पप्पा लवकर खाली उठा. लवकर खाली उठा.
हा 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 इकडून या तुम्ही, उतरा पटकन. माऊली ये पटकन. बाबा बाबा लवकर ये ग खाली. ए अरे बाबा बाबा इकडून आली ती, इकडून आली ती. इकडून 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 पळ लवकर, पळ लवकर. ती बाबा इकडे आली, इकडे चला. माऊली कुठे? बाबा ती इकडे चोर आली.
पळू नका.
ए तू आमच्या माग कशाला लागली तू?
तू माझ्याशी लग्न कर.
नाही करणार मी, नाही करणार.
माझ्याशी लग्न कर.
आय बाई अडवली काय, लग्न
कर.
बाबू माझं लग्न व्हायला मला एक पोरगा आहे माहिती का?
व्हायले.
मला काय सांगायचं नाही. माझ्याशी
हे बाबू बाबू हे पळ लवकर. हे बाबू इकडे पळा. ती तिथंच थांबले.
बाई, तुला दुसरं कोणी भेटलं
ए, तुम्ही इकडं वा, ती इकडं मायकच पाहू राहिली.
बाई
तुम्ही चला मग.
तू तुमच्याच माग लागली बा हात पाय धुवून.
हा ना, मग कम्प्लीट मंगळसूत्र स- तिच्या संग आहे.
आता मला असं वाटतं की तुमच्या संग लग्नच करेल आता.
अधुरी अधुरी
आम्ही नाही करणार, ती हाडळे.
अधुरी अधुरी दुल्हन.
तुमच्यावर काहीतरी जादू टोना केला तर?
हो बाबा, आली ती इकडं, इकडं आली. हे बाबा इकडे, हे तुम्ही लपा तिकडं. हा
पळू नका.
हे कुठे रे? हे हे बाबू, इकडेच आली ती.
समोर या,
हे बाय इकडे.
समोर या.
होय, तू जाय ना, आम्हाला भ्या वाटू राहिलंय तुझं. हे बाबू बाबू बाबू, हे कुठे रे? कुठे गेली ती? कुठे गेली बा? अय यार, कुठे गेली? हा ए बाबा, ए, ए, ती डोकून थांब, मला पाहू दे. ए बाबा, ए बाबा, ए बाबा, खतरनाक आहे रे ती. होय, तुझ तुझं काय नाव आहे?
कमला.
कमला.
हो.
तू हाडळ बनून कस काय आली?
माझ्या सावत्र बापाने माझा खून केला.
मग तू इथं आली का?
हो.
का बरं खून केला तुझा?
मला लग्न करायची लय इच्छा आहे, पण माझ्या बापाने ती पूर्ण नाही केली म्हणून.
हो बाबा बाबा, मग तू माझ्या माग लागते का आता?
हो, माझ्याशी लग्न.
हो बाबा, हो, नाही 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 नाही. ए, चला पळा लवकर, पळा लवकर, पळा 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 पळा.